नमस्कार मित्रांनो, आज बुधवार पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज दुपारनंतर तुरीच्या दरात कोणते बदल पाहायला मिळालेत, पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे बारामती. आवक आलेली आहे दोनशे बावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे सव्वीस रुपये. पुढील बाजार समिती लातूर. आवक आलेली आहे सात हजार नऊशे सहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती धर्माबाद. आवक आलेली आहे पाचशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती जालना. आवक आलेली आहे एक हजार ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे दोन हजार एकशे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. आवक आलेली आहे आठ हजार बावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पासष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे तीस रुपये.